खडे सोडलं.
गेलं, घेतल्या घेतल्यान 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 आतमध्ये. भेटलो बघ, भेटलो तुका घरी गावतली तर साव गावतो. हैर मिळालो, खूप प्रयत्नानंतर हैर मिळालो. यो जमला ह्या. हा ह्या कशासाठी डबके मारलेला मोठा तलाव?
हा.
तलाव कशासाठी मारला ह्या? जिरवाणीचा का? पाणी जिरवा, पाणी अडवा आणि अडवा, पाणी जिरवा. तिला तिला पुढे पुढे पुढसून वाट. काठी काढलंय. दिसत दिसत मजबूत.
ती बरी होती. हा.
जमला ह्या. हा चला आता बेडकी मिळाली. हे बेडकीच मिळणार नाही. पहिले कशी रेडे असायचे, ढोर असायचे, ते बोंडा मारायचे, म्हणजे तेव्हा आपल्या खड्डे मारायचे, त्याच्यामुळे बेडके असायचे. ही बघा, ही कालची बांधलेली आहे. किती वास येतोय बघा डेंजर. एकदम तोंडा नाकात गेला माझ्या. चला, तर ही मी घेणार आणि नवीन ते बांधणार आहेत. चला आपण थोडी मजा येणार खूप. ही बेडकी मारली, सुरुवात झाली, एक कुर्ली धरली, म्हणजे सुरुवात केली सध्या कुर्लीची. छोटी काय असेल आपण सुरुवात हा म्हणून ही पहिली आम्ही घेतो. काय तर बारकी हा पण बरी आहे.
आणि ते धरणं येतो ते सरत
कुठे आता ह्या
हा इंद्रांनी खाल्लं
समजलं समजलं कसं
कटाको दिलं.
थांब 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 तुला.
बारीक आहे नंतर होतं
ती तिथे किती खडे सोडलं बघ.
गेले घेतल्यान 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 आतमध्ये
खाल्या चल. अरे हात नको लाव. ती सोड, दुसरा धरून. हा
घेतल्या आतमध्ये गेलो घेऊन.
वड वड. अरे तू पटकन धर पुढच्याक पुढच्याक धर सावा.
तो सा सावाक धर्म रे
थोडं धरतलं.
बघ रे साव
काढल्या.
अरे तो आकडो गेला थोडं.
काय रे ते गावतलो आकडे भेटतलो बघ भेटतलो तुका गरी गावतली तर साव गावतली बघ असणार गरी घेऊन म्हणजे इतभर साव असं तर बाहेर इतभर साव असा
अरे तू लगेच धरू घेऊन. तुका मी साव गावलो काय सांगतले ती काढून नको सावचं.
हयर का चावना नाही ना
आता घरी खाल्या तो टमाटो पण
साव गरी गळ्यात गेली त्याच्या.
दोन गरी होते पाहिजे
दोन गरी होते का त्या पुढे पुढे तुकडे घातले हातात मेन टॉक धरूचा तुम्ही नाही. थांब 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 अरे इकडे उतरू नको.
काय झालं? मग तू काय करताय?
तो बाहेर गेला आतमध्ये. ए कड कड पड कड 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 गेलो नाही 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 असं असं
अरे गरी हे काय राग
घरी काढ घरी घरी काढ घरी काढ अडकली आहे बघ.
ये ये लवकर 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 लवकर. हो अरे अरे हे बघ गावलो शेवट.
चावतो आत त्याच्या जवळ जाऊ नको. दलदल मरशील त्याने चावलं तर. दलदल नाव आहे, दलदल.
चल.
दलदल आहे, काळी आहे काळी.
गावलो माका वेंचोत
चावलो का? घरी लागली ती, घरी ना
घरी लागली घरी.
काळी. चल.
घरी जबरदस्त लागली. कांटा, हा हा कांटा लागत मोठं ह्या चान्सेस. नदीसून चाललोय मी. पाणी बघा, कपडे भिजान गेले. क्यू असा नदी हा मोठी, पाणी जरा कमी हा सध्या. थांबा तुमका क्यू दाखवतोय. हे बघा, तो बांध घातलेला आहे नदी. हे बांध घालून असो पाणी तडे फिरवून घेऊन गेलेलं आहे. हे बघा, बांध घालून या पाणी तिकडे नेलेला, म्हणजे सगळे जे मासे ते हडेच ना जा, ह्या साईडीक नदीत नाही जायचे. पुरा हे अडवलेला पाणी, पाणी तेवढा जाता मासे सगळे बघा इसून. हे बघा, हे डोम्या लावलेला मोठा. हे सगळं बंधारो, हे पाणी सगळं तिकडे चालला. म्हणजे याच्यातनं मासं जाणार तो सगळं जाऊन डोम्यात पडतो. बघा डोम्या दाखवतो. डोम्या कोणाचा? भरत्याचं काय? भरत्याचं क्यू. ह्या पाणी हय ओतला जाता. पाणी हे बघ हय ओतला. हय आता हा ह्या इकडे डोम्या आहे बघा. ह्या डोम्या एका लावलेला आहे. पा मासे उतारायचो टायमिंग हा. पाऊस पडलो का मासे उतराक सुरुवात होता. म्हणून पाऊस जर जोरात लागात तर मोठे मोठे मासे भेटतात. सगळी नदी परतलेली आहे इकडे.
हे बघ मोठे इसर एक मोठं दिसलं माका.
हो, काढू हा घरी घे, इमर्जन्सी लागते घरी.
हम्म बाहेर बी नाही असलं तर
हयर असलं तर धावतले पुन्हा घराकडे. काय
काढू बस झाले, दुसरं गावतलं नाही घरी घेऊन येतो मी आता.
घरी घेऊन ये, हयर असलं तर पुन्हा.
हम्म.
आता पुन्हा चाललो. एकदा जाऊन इलो पण काय मिळाल नाही. आता हे काढू घेऊन तर दुसऱ्या एका चाललो. आता शेकाटी बांधून काय नाही, आता ही पण शेकाटी बांधतो. बघूया आता काय गावता. चला नैवर जाऊया. तसं शाकाटी बांधाय आणि मग शेकाटो जाऊया काढू. मुंबई आहे हो, मुंबईवालो. पण काढू बघा कशा हातात घेता तो. बघा काडू गुत्ता हा माडाची तुडती घेतली, व्हाळी असा. आणि व्हाळीत आम्ही आता शाकाटाक चढलो. अरे पाणी थंडगार आहे रे, थंड थंड. हयचं रुमड गेलो ना वान, केदो मोठं रुमड होतो रुमडाकडे.
हम्म.
ह्या रुमडाचा डॉब म्हणतात. इथे कपडे धुवूक येतात लोक सगळी. हे फट्टरी आहेत कपडे धुवचे. आणि ही याची पाळा हे रवली, ही रुमडाकडे का म्हणतात. ही फक्त आता ही पाळा रवली, ही रुमडा आहे बाई सर. ह्यो रुमड होतो, मोठो रुमड होतो ही सर. ह्या डॉबाक रुमडाचा डॉब असं म्हटलं जायचं. अजून बांधणार नाही का?
मासो बघ तुझो बाबा.
कसला खवळो
हे बघ, हे बघ, बघ. बरोबर हा. धर, धर, धर.
अरे देवा, मी चार्क केलंय मरे, दाबलं वाटतं का बघ आता.
काय दाबलंय काय? नाही नाही, पिशवी काय
टाकलं की त्याही. हा एक कुर्ली गावली हो. थांबा पहिले शाकाटे बांधून घेऊया मरे.
बांधून घेऊया.
हो गरवलं आम्ही, गरवून दोन kurle काढले आणि दोन डेकळे. बाय. आज पूर्ण दिवस खेकडे पकडून गेलो. आज पूर्ण दिवस. सकाळी कोणी पकडला?
पूर्ण ती.
कुर्लिया.
हम्म.
पूर्ण दिवस सकाळी दहा वाजल्यापासून ते आता घरी फक्त जेवलो, पुन्हा खेकडे धरू पळा निघालो. कशाही परिस्थितीत खेकडे पकडूचे जावं. भेटले आमटेचे भेटले. असं का धरता कोण? हे घैर होतो पण तो सुटलो आमच्या हातनं. काल एक पकडलो. काय हा? हा कुर्ली बघलाय,
धर, धर. हम्म. हम्म.
धरलंय पायाखाली. कुर्ली आता येत राहतील थंय.
हम्म.
आता वास सग सगळीकडे फिरलो. हा बारीक बारीक आहेत पण ते आमटी होणार. हे बघा, हे कुर्ली गावली. मित्रांनो, एवढे कुत कुर्ले भेटले, खूप मेहनत केली.
हम्म.
आणि हैर पण आमच्या आसून निघालो.
हम्म, झाला.
घरी पण होती पण काय मिळालं नाही आमका तो. काय वाजे ना. काल पण एक धरलो आणि आज एवढे कुर्ले म्हणजे आमटी जातेली म्हटल्याने. सकाळी फिरले पण काय मिळालं नाही, दोनच कुर्ले मिळले. खूप हरलात मोठ्या हरलात जाऊन काय फायदा नाही. आणि हे आमच्या घराच्या बाजूकच हा वाळी, आमचं घर आता बघ इकडे आहे ते, ही झाडी दिसतात ते आमचं घर हा. हे आमच्या पाठीमागेच ह्यो मोठी होळा, त्याच्यात आम्ही हे kurle pakadale. म्हणतात शेजारची शेजारचं सोडून ह्याच्या हातचा सोडून पळत्या जगतात, त्या चुकीची गोष्ट आहे. बाजूकच जा, मोठ्या हरलाक जाऊन काय फायदो नाही. तर आम्ही आता घराच्या बाजूकच इलो. आता हे एक बाजूक आमच्या होळा, ही आमच्या लागू ना घराक, हरल आमच्या लागू ना.
हे घर.
आणि ह्या आमचं घर दिसता बघा, ह्या आमचं घर हा, पोपळी दिसतात, हे लागून घर आमचं. पाठची वाटू बाजू आमची घराची. थांबा दाखवते. घरी येलो आम्ही, आमचं घर. तर पोरगे खुश होते बघा.
ए, येऊ नको खालती, पडणार तो.
उमेश, तुझं काय
हम्म.
पडणार.
काय?
घेते थोडे कुर्ले?
नाही नाही, नको.
हा चल, मुंबईकर हा.
हम्म, चल.
हा तेका खूप आवड हा कुर्ल्याची. आणि आता माकाच मासे दे कुर्ले दिल्या तर मी घेऊन जाते. चल चल बाय.
हम्म, चल बाय.
ए बाबा बाई, बघू नको.
वेद हे काढलं
काय दिला नको.
बघ किती खुश झालो तो. खेकडे आणले. चावतील बाबा, तुझं जिवंत आहेत, फाटणार ती.
कुठं आहे काय?
तुला आवडतात ना खेकडे?
हा.
हा हे बघ,
घेऊन जाय. बोल आता gavcho_manus लाईक कर.
गावचा माणूस.
हा सांग आता गावच्या माणसाला.
गावच्या माणूसला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हां चल, शेअर पण करा है ना.
शेअर.
पण करा.
आता आम्ही काय बनवतो? खेकडे बनवतो.
खेकडे.
ओके,
खेकड्यांनी खेळणार आम्ही.
खेळणार. अरे वा मजा. तुला एक काढून देतो, मग तू खेळ. चला बाय, पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर.
Bye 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 bye.
हां.